अजितदादा पवार यांच्यासोबत माझी बैठक झाली. आता माझ्यासोबत माझं शिष्टमंडळ त्या ठिकाणी होतं. शिष्टमंडळासोबत अजितदादांनी चर्चा केली. आमचं म्हणणं, पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा, आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला, आमची काय चूक होती, हा आम्ही दादांना प्रश्न विचारला. दादांनी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय. महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. त्याच दिवशी मी ॲक्शन घेतली म्हणून त्यांनी मला सांगितलं. त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले, अशा पद्धतीचं दादांनी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं. दुसरा विषय होता, ज्यावेळेस तटकरेंना निवेदन दिलं, निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणीनंतर आम्हाला पोलिसांनी, लातूर पोलिसांनी मदत केली नाही. किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटेचं जामीन दिला जातो, पहाटे अटक आणि पहाटेच जामीन त्या ठिकाणी दिला जातो. यावरही आम्ही शंका दादांपाशी उपस्थित केली. त्यावेळेस दादांनी तात्काळ लातूर SPंना फोन केला आमच्यासमोर आणि फोनवरती सांगितलं, त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे. तो स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो, त्याचा विचार करू नका, कारण ह्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. दादांनी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता उद्या मी इथून गेल्याच्या नंतर लातूर SPंना भेटणार आहे आणि लातूर SPंनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करू, अशा पद्धतीचं लातूर SPंना त्या ठिकाणी सांगितलं.
कोकाटेंचे काय झालं?
माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा, अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे. तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या, अशी आम्ही मागणी अजितदादांना यावेळी केली. त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे, असंही त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे. त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो.